कुठेतरी असेल. कविता आहे. मी पलूसच्या स्टँडला उतरलो तर एक सुंदर मुलगी रडत बसली होती. आता मुलगी रडायला लागली की माझ्या पहिल्या डोक्यात आता हेच येते की ब्रेकअप झाला असेल, कारण हल्ली बाप मेल्यावर सुद्धा कोणी एवढं रडत नाही. मी जवळ जाऊन विचारलं, म्हटलं काय झालं, म्हटलं आपल्याला एखादा कवितेचा विषय मिळेल. तर ती म्हणाली सोडून गेला, म्हटली डायरेक्टच सांगितलं ती. म्हटलं ही ओळख नाही पाळख डायरेक्ट सांगायला लागली. मग लक्षात आलं प्रेम प्रकरण जरा जास्त खोल दिसतंय. मग ती म्हटली चार दिवस झालं पत्ताच नाही लागत, लग्न ठरले. म्हटलं कुठं गेला असेल? ती म्हटली आता तुम्हीच बघा, शोधून देता का? म्हटलं असेल ते इथंच कुठेतरी असेल. तर ती म्हटली सगळीकडे शोधला, सापडलाच नाही, नेमका कुठं असेल? आणि मग मी विचार करायला लागलो की कुठंच दिसत नसेल तर ते नेमका कुठं असेल. आणि मग हे सगळं राजकीय वातावरण हल्लीचं. आता तर राजकीय पक्ष वगैरे तुम्ही ते सगळे सोडून ऐका कविता, सगळ्यात शेवटी त्याच्यात तुम्हाला कळेल की असेल तो इथंच कुठेतरी असेल, असेल तो इथंच कुठेतरी असेल. सकाळी सकाळी भोंग्यावर हनुमान चाळीसा म्हणत असेल, सकाळी सकाळी भोंग्यावर हनुमान चाळीसा म्हणत असेल, हनुमान चाळीसा म्हणत म्हणत तो कट्टर हिंदू झाला असेल, असेल तो इथंच कुठेतरी असेल. कट्टर हिंदू होऊन तो मातोश्रीवर गेला असेल, धनुष्यबाण घेऊन हिंदुत्व हिंदुत्व खेळत असेल आणि अचानक धनुष्यबाण घेऊन तो गुवाहाटीला पळाला असेल, असेल तो इथंच कुठेतरी असेल. झाडी डोंगर हॉटेल बघून तो मोहरला असेल, बहरला असेल आणि पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा ऐकून तो गोंधळला असेल, असेल तो इथंच कुठेतरी असेल. तो परत आला असेल, मला धरून नेतील का, मला पकडून नेतील का, मला अटक करतील का, माझी चौकशी होईल का, या भीतीनं या भीतीनं तो कमळाच्या फुलात जाऊन लपला असेल. पण कमळाच्या पाकळ्यांनी सुद्धा त्याचा आवळून पार रस काढला असेल, असेल तो इथंच कुठेतरी असेल. पार जगण्यातला रस निघून गेल्यावर त्याची दाढी वाढली असेल आणि अचानक त्याला भारत दिसला असेल आणि तो भारत जोडोच्या यात्रेत गेला असेल आणि नांदेडमध्येच हरवला असेल, असेल तो इथंच कुठेतरी असेल. शेवटी वेळ झाली असेल, उशीर झाला असेल म्हणून तो घड्याळाजवळ गेला असेल. पण घड्याळाजवळ काकाजवळ बसायचं का पुतण्याजवळ थांबायचं हीच त्याला कळत नसेल.
शेवटी त्यानं तुतारी वाजवली असेल असेल तो इथंच कुठंतरी असेल. शेवटी तो चिडला असेल, सगळ्यांनीच अन्याय केल्यावर पेटला असेल आणि मग वैतागून तो आरपीआय मध्ये गेला असेल. पण त्याच्याच अध्यक्षाच्या कविता ऐकून ऐकून तो गंजला असेल आणि त्याला वंचित झाल्यासारखं वाटत असेल असेल तो इथंच कुठंतरी असेल, तो वंचित मध्ये आला असेल. पण वंचित मध्ये नेमकं वंचित कोण हीच त्याला कळत नसेल. असेल तो इथंच कुठंतरी असेल. आणि मग तिला म्हटलं, आज आमच्या किरण दादांच्या आठवणी परिवर्तनवादी साहित्य संमेलन आहे पलूसला, असाच कुठनं तरी गर्दी चुकवून तो त्या सभागृहात आला असेल, आमच्या कार्य साहित्य संमेलनाला बसला असेल. साहित्य संमेलन संपेपर्यंत तो शंभर टक्के माणूस बनेल ही खात्री देऊन आम्ही त्याला तुझ्याकडे पाठवून देऊ. मग मात्र या गर्दीत माणसांच्या तू सोडू नकोस. किरणदादाच्या पुस्तकाचं नाव आहे गर्दीत माणसांच्या. म्हणजे बघा, किरणदादा गेले तरी गर्दी नाही कवितेला. या ही तुकारामापासूनची खंत आहे, का हल्लीचीच नाही कवितेला गर्दी. ज्या दिवशी कवितेनं, मी खरं सांगतो, ज्या ज्या गोष्टींनी लाज सोडली, ज्या ज्या गोष्टींचा पदर ढळला, ज्या ज्या गोष्टींची छाती उघडी झाली, तिथंच गर्दी झाली. पण माझ्या कवितेनं अजून पदर ढळू दिलेला नाही, तिची खानदानी लाज अजून वळू दिलेली नाही. जात्याच्या भोवती जन्माला आलेल्या आईच्या तोंडातली कविता, बापाच्या हुंदक्याची कविता अजूनही महाराष्ट्रात तुकोबाच्या, ज्ञानोबांच्या ओवीनं, अभंगानं जिवंत आहे. म्हणून महाराष्ट्रासारखा सुंदर देश या जगात दुसरा कुठला नाही. पृथ्वीवर सगळ्यात सुंदर काय असेल तर अभंग आणि ओव्यांचा असणारा आमचा महाराष्ट्र आहे, विद्रोहाचा महाराष्ट्र आहे. इथं सगळं आहे. आणि मी नेहमी सगळ्यांना म्हणत असतो की मला सगळं पाहिजे आबा, हिरवं पाहिजे, भगवं पाहिजे, पिवळं पाहिजे, निळं पाहिजे, कुणाला संपवायचं नाही. ही संघटना पाहिजे, ती संघटना पाहिजे, ह्याचं आंदोलन पाहिजे, ह्याचं काड्यामोड्या पाहिजे, ह्याचं काहीतरी चुलबुल चालली पाहिजे, ह्याचा घोटाळा पाहिजे, त्याचा घोटाळा पाहिजे, सगळं चाललं पाहिजे, सुरू असलं पाहिजे. हे जर सगळं संपलं तर मग जगण्यात राहिलं काय? पण ही सगळं सुरू असताना माझं सगळ्यांना सांगणं एकच असतं की माणूस मरता कामा नये, माणूस आधी जिवंत ठेवला पाहिजे. मग करा की काय करायचं ते तुमचं, माणूस मारायचा नाही.
विचार मारायचा, सगळं खळाळत राहिलं पाहिजे, सगळं राहिलं पाहिजे. आणि माणूस जगवता जगवता हा देश मोठा झाला पाहिजे. धर्म मोठा होण्यापेक्षा, जात मोठी होण्यापेक्षा, नेता आणि पुढारी मोठ्या होण्यापेक्षा माझा देश कसा मोठा होईल ह्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यात आमची जिंदगी खपेल. त्यावेळेला खऱ्या अर्थानं मराठी मातीतल्या कवितेची, तुकोबांच्या कवितेची खरी खरी आशा, अपेक्षा आणि विजयाची गाथा आम्ही फडकत पुढे नेऊ. मित्रांनो, कविता आहे की यावं त्या चार्ली चॅपलिननं माझ्याकडं, धरावा त्याच्या हसऱ्या दुःखाचा कागद माझ्या समोर आणि म्हणावं मला, नितीन, लिही ना माझ्या मुक्या जगण्याची एखादी बोलकी कविता, तू माणसांवर प्रेम करणारा कवी आहेस. मी लिहावी कविता, तेवढ्यात हिटलरने तिथं यावं आणि म्हणावं मला, नितीन, घे ना माझं रक्त, त्या रक्ताने लिहिना कविता जर्मनीच्या साम्राज्यवादावर आणि मी कोंडून मारलेल्या श्वासांवर. तुझी माणसाची कविता वाचून कदाचित ते मला माफ करतील मित्रा. मी उचलावं पेन, तेवढ्यात हातात समुद्रातून मीठ घेऊन लादेन तिथे यावं आणि मी हसत हसत त्या मिठाची सुद्धा साखर बनवून द्यावी त्याला आणि लादेननं म्हणावं मला, नितीन, दे ना तुझा थोडासा तुकाराम, काश्मीरच्या बर्फात पेरावा म्हणतो, आणावी म्हणतो हिरवी वारी पंढरीला, आणि मी द्यावा त्याचाच त्याला पैगंबर आणि सांगावं, लादेन या देशात पैगंबर पेरला की तुकारामच उगवत असतो. यावं त्या डोनाल्डने, यावं त्या ट्रम्पने, पुतीनने, मी सर्वांना सांगेन तिसरं माय तर विसरा, माझी कविता नेहमी आडवी येईल. वातावरण बघून जगण्यासाठी देश बदलणाऱ्या पाखरांनी सांगा कुणाची गाणी गायची. म्हणजे आमच्या इकडे इंदापूर भागात त्या भागातले पक्षी येतात इकडं, त्यांनी तिथली जमीन खरेदी केलेली आहे, तिथून तिथं कॅमेरे बसवले, आमचा पक्षी काय खातो, त्याला कोणी त्रास देतं काय तिथं बघतात, ते एवढी काळजी घेतात. आमचा इथं माणूस कसा मारलाय त्याच्यावरती कोण बोलत नाही, त्याच्या फक्त बातम्यान राजकारण होतं. म्हणजे की बघा, वातावरण बघून जगण्यासाठी देश बदलणाऱ्या पाखरांनी सांगा कुणाची गाणी गायची. माझी कविता त्याच पाखरांच्या थव्यात कायम उंचच उंच विहार करत राहील, कारण मी फक्त आणि फक्त माणसांवर प्रेम करणारा कवी आहे. मित्र हो, जाता जाता महत्वाचं वाक्य बोलायचं राहिलं, या साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं असं मी मनापासून जाहीर करतो आणि विनंती करतो, संध्याकाळी रमजान दादांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन आहे, त्यांच्याबरोबर त्यांचं बोट धरून मी अनेक कवी संमेलनं केलेली आहेत. मागच्या आठवड्यात आम्ही एकत्रितच होतो दोन तीन वेळा, त्यावेळेला आम्ही सोबतच मल्हार मटण आणि हलालची वजडी सोबत खाल्लेली आहे आम्ही. त्यामुळं पण एक महाराष्ट्रातला चांगला कवी, एक भावनेचा साथ घालणारा कवी, या कवींच्या कविता संध्याकाळी तुम्ही ऐका. पेटलं भाकरी खाऊन झाल्यानंतर घरी जायची घाई करू नका, आज रविवारच आहे. जर त्या कविता तुम्ही ऐकल्या नाही तर तुम्ही आयुष्यातनच उठला असं समजायला पण काय हरकत नाही, कारण एवढ्या चांगल्या कविता आहेत. आणखीन एक खरं सांगतो, जेवण झाल्यानंतर ही गर्दी अशीच राहू द्या, मला मात्र थांबता येणार नाही, आम्हाला जायचं आहे. पण जाता जाता आभार काय मानणार नाही. किरणदादांच्या कुटुंबियांचं पण मी मनापासून आभार मानतो. मानताना इतकंच म्हणेन की आभारांचे हे भार कशाला, सत्कारांचे हे हार कशाला, मनात एक घरटं बांधूया कवितेचं, त्या कवितेच्या घरट्याला दार कशाला, झुळझुळत्या झऱ्याला पाणी देत राहूया, मिनमिनत्या दिव्याला उजेड देत राहूया. आणि जोपर्यंत कवी किरण शिंदेंची आठवण आणि परिवर्तन साहित्य संमेलनाचा हा स्टेज तुमच्या आमच्या मनाला साथ घालेल, कायम त्याला प्रतिसादही देत राहूया. एवढं बोलून बराच वेळ खडबडणाऱ्या जिभेला लगाम देऊन पूर्णविराम देतो. धन्यवाद.